तर नमस्कार सर्वांना. तर आज मी आलेले आहे शेतामध्ये. तर म्हटलं मस्तपैकी चुलीवर तर मस्त असं मटण बनवावं. तर तुम्ही बघू शकता हे मटण दिसायलाच किती छान आणि सुंदर झालेलं आहे. तर हे मटणचा रस्सा दिसायला सुंदर नाही तर खायला सुद्धा तेवढाच मस्त असा छान अगदी शंभर टक्के नक्कीच झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तुम्हाला लाडे अजून काला करून पाहिजे.
नमस्कार सर्वांना. तर आज आम्ही शेतामध्ये पार्टी बनवण्यासाठी आलेलो आहे. तर इथं मस्त असं दीड किलो मटण आणलेलं आहे बोकडाचं. तर आता सर्वात पहिले हे का कट करून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथं आता सगळ्यात पहिले आता ॲड करूया हळद. तर इथं मी दोन चमचे मोठे भरून हळद ॲड करते आणि त्यानंतर चवीपुरतं मस्त असं मीठ ॲड केलं. त्यानंतर थोडंसं हाताने असं मिक्स करून घेतलं. तुमच्या अंदाजाने मीठ हळद हे तुम्ही आवडीप्रमाणे तुमच्या याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि इथं मस्त अशी चूल पेटवून घेतलेली आहे आणि आता याच्यावरती पातेला ठेवून देते. शेतामध्ये बनवायचं म्हणजे थोडा कचरा वगैरे असतो, थोडा फोकून घेतला आणि पातेला ठेवलं का त्याच्यामध्ये आपल्या अंदाजानुसार तेल ॲड करायचं. तर इथं मी दोन पळ्यात तेल ॲड केलं आणि थोडंसं हे तेल चांगलं छान असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तेल आता चांगलं मस्तपैकी गरम झालेलं आहे. तर आता हे थोडंसं हाताने असं मिक्स तर अगोदरच करून घेतलेलं आहे. मॅग्नेट वगैरे काही करायचं नाही, कारण शेतात बनवतोय त्यामुळे एवढा वेळ तर नाहीये मॅग्नेट करायला ठेवायसाठी. डायरेक्टली मी टाकून देतेय. तर असं हाताने थोडं थोडं करून याच्यामध्ये टाकून घेतलं. खूप दिवसापासून मी म्हणत होते की बापरे शेतामध्ये पार्टी करायची पार्टी करायची, पण आज दिवस भेटला. तर हवा तर आहे खूप, पण म्हटलं चला.
हे लागली.
तर आता पळीने थोडंसं असं खालीवर करून मिक्स करून घ्यायचं मस्त असं. आणि असं थोडं खालीवर करून मिक्स करून घेतलं का लगेचच असं ही प्लेट आहे ना ती याच्यावरती ठेवून दिली, पाच मिनिटासाठी ठेवून दिलं. तर आता याच्यावरचं झाकण उघडून पाहूया आणि त्यानंतर मस्त असं थोडंसं खालीवर करून घेऊया. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त असं पाण्याचं एकही थेंब न वापरता एवढं सगळं मस्त असं पाणी सुटलेलं आहे. तर थोडंसं मिक्स करून घेतलं का याच्यावरती प्लेट पुन्हा ॲड करायची आहे आणि इथं आता अर्ध्या तांब्या पाणी ॲड करायचं आहे
तिकडे सराव.
आणि एक आता अर्ध्या एक मला वाटतं एक दोन मिनिटासाठी वाफवून घेऊया. पाणी मस्तपैकी गरम झालेलं आहे. हे पाणी याच्यामध्ये ॲड करू आणि अजून थोडं पाच मिनिटासाठी वाफवून घेऊ.
तर आता झाकण उघडून पाहूया शिजलंय का नाही ते चेक करूया.
काय फायदा आहे हो, करून काय फायदा आहे त्यांना? आता बघा की धड कमावलं पण नाही काय आणि जाते बघा किती आता बघा पैसे यांचं.
तर
केशीला कमीत कमी लय पैसे जातात की सगळं मिटवूस तोवर.
एक पीस मी काढून बघते.
वकील दिला केशीला, दुकान बंद.
तर मस्त असं शिजलं आहे बघा.
हा
तर त्याची बॅग घे जरा, मागं घे जरा, घेतलं
हा तेच की ह्या दोघांच्या मुळे कसं व्हायचं झालंय बघा. ती आता बघू म्हणजे बाला किती वर्ग बस म्हणते जरा.
का? तर आता कसं हे छोटी छोटी मुलं वगैरे खात नाहीत, त्यामुळे आता थोडंसं याच्यातलं पिवळा रस्सा काढून घेते किंवा हळदी मिठातलं पिवळं पाणी म्हटलं तरी सुद्धा चालेल.
आम्हाला हप्ता वाढवा म्हणते ते बरं गबस आम्ही.
तर मस्त असं असं थोडंसं काढून घेतलं, साईडला ठेवून दिलं. आणि आता थोडंसं हे पातेलं जरा खाली उतरून घेते मी. तर आता हे हे जे पिवळं पाणी आहे ते मी या पातेल्यामध्ये काढून घेते, कारण आपल्याला फोडणी वगैरे द्यायसाठी पातेलं लागणार आहे मोठं. तर आता हे पातेले मी चुलीवरती ठेवून दिलं. तर इथं मस्त असं पातेलं गरम झालंय, त्याच्यामध्ये आता मी तेल ॲड केलं. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने याच्यामध्ये ॲड करायचं आहे, मी थोडंसं कमीच ॲड केलंय. आणि सर्वात पहिले इथं काय करायचं आहे, मसाला भाजून घ्यायचा आहे. तर हा मसाला मी घरूनच तयार करून आणलाय. तर याच्यामध्ये घेतलं होतं लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर. तर हा मसाला मी आता सगळ्याच याच्यामध्ये ॲड करत आहे. तसं एक मिनिटभर परतून घेऊया, एकच मिनिट परतून घ्यायचंय, जास्त नाही. तर आता इथं कांद्याचं वाटण करून आणले. तर एक कांदा मोठा घेतला होता, तो आरात भाजला आणि नंतर मस्त असा मिक्सरवरती बारीक करून आणला. तर आता तो सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते आणि थोडंसं हा कांदा सुद्धा मस्त असं एक मिनिटभर फ्राय करून घेऊया. तर आता हा मसाला दोन मिनिटभर मस्त असा भाजून घेतला. त्यानंतर इथला घरगुती मसाला घेतलेला आहे म्हणजे चटणी, ती इथं ॲड केली. त्यानंतर लगेचच इथं लाल कलर येण्यासाठी एक मिरची पावडरची पुडी घेतलेली आहे कटासाठी, तर ती याच्यामध्ये ॲड केली. आणि त्यानंतर लगेचच हा मटन मसाला आहे तो सुद्धा याच्यामध्ये ॲड केला. आणि आता हे मस्त असं थोडंसं अर्धा मिनिटभर परतून घेऊया. आणि कसं आहे ना, शेतामध्ये काय मसाला घाला किंवा घालू नका, कसं जरी भाजी बनवली ना तर खरंच खूप छान बनते. तर आता हा मसाला मस्त असा भाजून घेतला. तर इथं आणलेला आहे आम्ही बेसन पीठ. तर हे बेसन पीठ थोडंसं ही भाजी घट्ट येण्यासाठी एक चिमूटभर ॲड केलं आणि हे बेसन पीठ सुद्धा थोडंसं मस्त छान असं भाजून घ्यायचं. तर हे बेसन पीठ आता मस्त असं भाजून घेतलेलं आहे एक अर्धा मिनिटभर. आणि आता लगेचच आता हे जे आहे ना मसाला मस्त असा भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये ॲड केलं.
तर आता इथं हे पाणी मी मस्त असं गरम करून घेतलं आणि गरम गरम पाणी आता याच्यामध्ये ॲड करूया. आणि कधीही मटण बनवलं किंवा चिकन वगैरे बनवायचं असेल तर थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आणि आता लगेचच मी चवीपुरतं मीठ ॲड करते. तर मस्त असं इथं आता आमची आई लिंबू कांदा वगैरे चिरत आहे आणि इथं आता मटणाला आता उकळी यायला लागलेली आहे. तर आई तेवढं ते पाणी गरम झाले ते वत तेवढं, तर थाळ्यावर ते पाणी ठेवलं होतं ते थोडंसं आता आईने याच्यामध्ये ओतून घेतलं. तर आता मस्त असं इथं आपलं हे मटण शिजून तयार झालं आहे. आणि इकडं बघा आमची ही लाडू आणि सोरा मस्तपैकी मोबाईल बघायला भिडलेले आहेत. थोडंसं वारं वगैरे आहे त्यामुळे थोडंसं जाळ व्यवस्थित लागत नाहीये. तर आमची आई आता त्याला फुकत आहे. तर आता आपलं हे मटण मस्तपैकी शिजून तयार झालं आहे. तर आता सगळ्यात शेवटी आता आई टाक कोथिंबीर. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकली का हे आपल्या कोथिंबीरीचा हिरवा रंग लास्टपर्यंत टिकून राहतो. तर आता आमची आई इथं वाढायला सुरू केलेलं आहे आणि आमचा हा आता मोठा भाऊ फक्त आता ताट येण्याचीच वाट बघत आहे. तर मस्त असं ताट तयार झालं आहे. इथं लिंबू वगैरे घेतलं आहे. तर मग चला तर सुरुवात करूया. तर मग चला तर अशा प्रकारे आम्ही रानामध्ये मस्त अशी पार्टी केलेली आहे. या सगळेजण माझी ही यूट्यूब फॅमिली जेवण करायला. आणि दादांनी तिकडं पाणी धरलेलं आहे त्यामुळे दादा परत लास्टच जेवतील. तर मग आर्यन शेतातलं मटण खायचं खायचं खूप दिवस झालं बोलत होता. तर मग कसं बनलं आहे शेतातलं मटण?
छान.
तर लाडू आणि सोरा तुम्हाला आवडलं का शेतातलं मटण? बापरे, हो का? मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि माझी ही शेतातल्या पार्टीचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.